नमस्कार, मी आहे स्नेहा सुतार आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचे हुप्पा हुय्या. आणि आता आज आपण ऐकणार आहोत एक छान छान गोष्ट. तर ही गोष्ट आहे एकामेका सहाय्य करू आणि लेखिका आहेत गीता गरुड. माधवच्या वर्गात भूगोलाचे कोरे सर शिकवत होते. इतक्यात पांडू शिपाई सूचनेची वही घेऊन आला. सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष वहीत काय सूचना असेल याकडे लागले. माधवला गणिताचा पेपर अवघड गेला होता आणि दोन दिवसांनी म्हणजे येत्या गुरुवारी गणिताचा पेपर मिळण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे माधव मनोमन देवाची प्रार्थना करत होता. देवा बाप्पा, घाटपांडे बाईंच्या पोटात मुरडू दे आणि त्यांच्या पुढे आठवडाभर तरी त्या गैरहजर असू देत. माधवच्या बाजूस बसणाऱ्या शार्दूलला माधवची ही अवस्था ज्ञात होती. शार्दूलला पेपर सोपा गेला असल्याने त्याला मात्र आजच शारीरिक शिक्षणाची तासिका घाटपांडे बाईंनी मागून घेऊन त्या तासिकेला पेपर वाटप करावे असे वाटत होते. म्हणजे त्याला त्याच्या जयू मावशीला आपण उत्तम गुण मिळवलेला पेपर दाखवता आला असता. मग मावशीने त्याचा गालगुच्छ घेतला असता नि आमचा बाळ पुढे गणिताचा अध्यापक होणार म्हणत बाळाचं कौतुक केलं असतं. शार्दूलच्या अंदाजाप्रमाणे घाटपांडे बाईंनी शारीरिक शिक्षणाच्या तासिकेला येऊन गणिताचे पेपर वाटले. शार्दूलला पंचवीस पैकी साडे चोवीस गुण मिळाले व तो वर्गात पहिला आला असल्याने बाईंनी त्याला पुढे उभं करून बाईंच्या सांगण्यानुसार वर्गाने टाळ्या वाजवून शार्दूलचं कौतुक केलं. शार्दूल सुखावला. माधवला फक्त चौदा गुण मिळाल्याने तो नाराज झाला. बाईंनीही त्याला गणिताचा सराव करण्याच्या सूचना केल्या. शाळा सुटली तेव्हा माधवचे वडील आज अर्ध्या दिवसाने सुटल्याने माधवला न्यायला आले होते. काय मग पेपर वगैरे मिळाले का असं त्यांनी विचारताच माधवने मान खाली घातली, पण शार्दूल चटकन बोलला, आज की नाही गणिताचा पेपर मिळाला. मला सगळ्यात जास्त साडे चोवीस गुण मिळाले आणि तुमच्या शार्दूलला चौदा. वाटेत जाता जाता माधवच्या वडिलांनी माधवची चांगलीच तासमपट्टी केली. पांडू शिपायाने वर्गात फिरवलेल्या सूचनेनुसार दोन दिवसांनंतर उत्स्फूर्त वक्तृत्वाची स्पर्धा होती. माधवचं अवांतर वाचन चांगलं असल्याने त्याला बऱ्याच विषयांची माहिती होती. उत्स्फूर्त वक्तृत्व ही त्याची आवडती स्पर्धा होती. बाईंनी वर्गातल्या साऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धेत प्रवेश घेणं बंधनकारक आहे अशी तंबी दिली होती.
माधवचं दूरदर्शन शाप की वरदान यावरील भाषण अत्यंत श्रवणीय झालं. त्याने भरपूर टाळ्या मिळवल्या. शार्दूलला पुस्तकांची मैत्री हा विषय आला. तो अभ्यासाच्या विषयाव्यतिरिक्त काही वाचतच नसल्याने त्याचे हातपाय मात्र थरथरू लागले. तितक्यात मधली सुट्टी झाली. बाईंनी शार्दूलचं भाषण सुट्टीनंतर घेणार असं सांगून त्या निघून गेल्या. माधवने शार्दूलला त्याने वाचलेल्या ऐतिहासिक विनोदी पुस्तकांची नावं सांगितली. पुस्तकं वाचल्याने वेळ कसा छान जातो, एक चांगली सोबत मिळते, छान छान विचार कळतात, काय करावं काय करू नये हे उमगतं, हे समजावून सांगितलं. शार्दूलने अडखळत का होईना पण माधवने सांगितलेली बरीचशी वाक्ये म्हटली नि वेळ निभावून नेली. बाईही त्याला छान प्रयत्न केलास असं म्हणाल्या. तेव्हा मात्र शार्दूलला रडू फुटलं. अरे काय झालं, का हमसून हमसून रडायला काय झालं? बाईंनी विचारताच तो हुंदके देत म्हणाला, बाई मी काल माधवाच्या बाबांना त्याचे गणितातील कमी गुण व माझे जास्तीचे गुण सांगून माझ्या हुशारीची शेखी मिरवली, पण माधवने मात्र आज माझी डुबती नाव वाचवली. मधल्या सुट्टीत मला भाषणाचा विषय, त्यावर काय बोलायचं हे सगळं समजावून सांगितलं, म्हणून मी चार ओळी बोलू शकलो. बाईंनी आपल्या हात रुमालाने शार्दूलचे डोळे पुसले व म्हणाल्या, मुलांनो, प्रत्येकात काही कमी तर काही जास्तीचं असणारच. आपल्याकडे काही जास्त असले तर त्याबद्दल गर्व करून इतरांची खिल्ली उडवू नये व आपल्याकडे काही कमी आहे म्हणून नाराज होऊ नये. ज्या उणीवा आहेत त्या भरून काढण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी एकामेकांना मदत जरूर करावी. फळ्यावरचे सुविचार नुसते वाचू नका तर ते आचरणातही आणा बरं. हो बाई, एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, सारी मुलं एका सुरात म्हणाली. तर मुलांनो, या आजच्या गोष्टीत तुम्ही नक्कीच काहीतरी छान छान शिकलेला आहात. तर ते जे काही शिकला असाल ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा बरं का.